थंडी चालू झालेली आहे. आता स्वेटर बघा निघाले बाहेर. खूप थंडी पडली आणि काल आम्हाला रात्री उशीर झाला मतदानला गेलेलो, तर लवकर झालाच दिवस मावळत असल्यामुळे एवढे काकाडलं, स्वेटर नेलं नव्हतं. अजून नुसती थंडी जायना माझी रात्रभर अंगातली.
हम्म.
हा चल जेवाय चला.
घ्या जेवाय घ्या, चला.
हो का दाजींनी बी घातले स्वेटर. दाजी लय काकडले रात्री, सगळीच काकडलो आम्ही.
मग हां,
उशीर झाला. काल वोटिंग करून आलो गावाला जाऊन.
ते वोटिंगचा वोटिंगचं दाखवलंच नाही का आपण?
घेतलं हो का
माझं दिसतंय का हे काय माझं
तुम्हाला लय थोडंसं नाजूकला माझं बघा.
नाजूक मग तू मग मी नाजूकच आहे तुझ्यासारखं आहे.
हम्म.
या जेवाय सगळ्यांनी, चला.
हा जेवायला
चला. काय आज जेवाय स्पेशल? आज मी सांगतो काय काय ते.
आज गुरुवार आहे, आज स्वामी समर्थांचा वार आहे का स्वामी आमचे.
स्वामी समर्थांचा वार, मस्तपैकी तिखट भात, गरगट्याची गरगट्याची भाजी,
हम्म. आज केलाय पावटा भात, बाजरीच्या भाकरी आणि गरगाटा, पालकाचा गरगाटा.
हम्म, गरगट्याची भाजी. तर मस्तपैकी सर्वांनी जेवण करायला या.
सगळ्यांनी जेवण करायला या.
थंडीचं कशी आता माणूस पाणी कमी पित आहे ना, त्यामुळे भूक लागते, आहे का नाही?
भूक लय लागायला लागली आणि सगळ्यांनी थंडीमध्ये काळजी घ्या. स्वेटर हे मोजे, हात मोजे सगळं वापरा.
हा, इथं सिटीत राहून तुम्हाला गार लागते. लोकांनी आता पाणी धरायला जातात, त्यांना काय ते हा
आणि काय करायचं, गार लाग शेकुटी करून त्यात की
शेकोटी करते. आपण करायची का टेरेसला शेकोटी?
नाही, आपल्याला इथं काय पाणी धरायला जायचंय का? तर या सगळ्यांनी जेवण करायला.
<laughs>
तर ओके बाय सगळ्यांना. कालच्या धरणं व्हिडिओ काढला नाही काल बी जेवणाचा, म्हणलं आता एक काढून टाकूया.
या जेवायला. हम्म. चालतंय.